नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा's किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवूया इडली आणि उपवासाची चटणी. प्लीज त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you. आपल्याला इथे 2 वाटी भगर घ्यायची आहे. आपण चला आता हिला छान निवडून घेऊ. आपण भगर इथे बारीक वाटून घेतली मिक्सरमध्ये. हा साबुदाणा छान भिजत ठेवला होता 2 तास. आता याच्यातलं सर्व पाणी आपण काढून घेऊ. आपण साबुदाणा आपल्या भगरमध्ये टाकून घेऊ. 1 वाटी दही, हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे. अंदाजानुसार मीठ, आपलं मीठ उपवासाचं म्हणजे त्याला आपला कोणताच खरगटा वगैरे हात लागलेला नसेल ते मीठ. दही टाकल्यावर पाणी टाकायचं आहे. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, असं करायचं आहे आपल्याला बेटर. हे बघा, आपल्याला अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्या बेटरची, अशा प्रकारे. आता 15 मिनिट आपण राहू देऊ. 15 मिनिट आपण झाकून ठेवलेलं होतं. बघा आपलं बेटर. आता अर्धा चमचा याच्यात आपण सोडा टाकू. बघा किती लहान चमचा आहे हा, तो मी अर्धाच घेतलेला आहे. आपण आपल्या भांड्याला तेल लावून घेऊ. आता आषाढी एकादशी येत आहे, तर नक्कीच करून बघा. नेहमी नेहमी साबुदाणाची खिचडी वगैरे खाऊन तर हे काही नवीन बनवा, खूप छान आहे. खाली भांड्यात 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आपल्याला आता त्याच्यावर ठेवायचं आहे. बघून घेऊ इडली तयार आहे का. गॅस बंद करून झालेल्या आहेत आपल्या इडल्या. हे बघा, मस्तपैकी झालेल्या आहेत. 10 मिनिटात तयार झालेली आहे इडली. काढून घेऊ आपण. हे बघा किती छान झालेली आहेत आपली इडली.
आता आपल्याला उपवासाची चटणी इडलीसोबत खाण्यासाठी करायची आहे. मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतले आणि थोडंसा खोबरं, मिरच्या अंदाजानुसार, अंदाजानुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि कोथिंबीर. आता आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे पाणी टाकून. शेंगदाणे आणि खोबरं मी छान तव्यावर भाजून घेतलं आहे. उपवासाची चटणी आपण वाटून घेतली छान बारीक मिक्सरमध्ये पाणी टाकून. खूप छान झालेली आहे. चटणीवर टाकण्यासाठी आपण तेल करूया इथे फोडणीचं. इथे दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. छान तापू देऊ तेलाला. जिरं टाकूया. जिरं छान झालेलं आहे. तर तयार आहे उपवासाची आपली स्वादिष्ट चटणी. तर तयार आहे उपवासाची स्वादिष्ट चटणी आणि इडली. नक्कीच करून बघा. Thanks for watching my video. Thank you.